सैनिकांनी एवढं प्राणपणाला लावलं, एवढी धुरा सांभाळली, म्हणून आताच जशी माझ्यापेक्षा ज्येष्ठ मंडळींनी मागणी केली त्याच पद्धतीने माझीही, त्याचबरोबर वडगाव सामीतील सर्व ग्रामस्थांची हीच मागणी असणार आहे. आम्ही तुमच्यासाठी नेहमीच वचनबद्ध आणि कटिबद्ध आहोत. आणि आमच्या गावातील आपले विभाग प्रमुख आमचे चुलते खंडूशेठ शिंदे यांच्या बरोबरीने सर्व वडगाव सामीतील मोठा एक लोकवर्ग ग्रामस्थ सर्व या शिवसेना शिवसेना परिवाराच्या बरोबर आहेत. म्हणून पुन्हा एकदा आपणाला विनंती आहे, येणारी विधानसभा आपल्या मशाल या चिन्हावर जर लढवली तर आम्हाला मनापासून खूप खूप आनंद होईल आणि तितक्याच जोमाने आम्ही काम करू, एवढा आमचा निरोप आपण उद्धव साहेबांपर्यंत पोहोचवावा अशी आमची कळकळीची विनंती आहे.
या ठिकाणी होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण जे चित्र पाहतो आहोत, शिवसैनिकांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे कष्ट घेतलेले आहेत त्या कष्टाचं आपल्याला गणित कळालेलं आहे आणि महाविकास आघाडीतील इतर नेत्यांनाही माहिती आहे की वोट शेअरिंगमध्ये माऊली शेठ, वोट शेअरिंगमध्ये शिवसैनिकांनी ज्या निष्ठेने आणि ज्या कष्टाने जे काम केलेलं आहे त्यामुळं महाविकास आघाडीला हे यश मिळालेलं आहे. हे करत असताना आम्ही आमची जी साधी मागणी आहे की या ठिकाणी जुन्नर तालुका हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या तालुक्यामधून आता गायकवाड साहेबांनी सांगितलं दोन वेळा आमदारकी मिळाली, आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये मोठं यश मिळालेलं आहे आम्हाला. त्याचप्रमाणे पंचायत समिती असेल, वेगवेगळे गावचे सरपंच असतील यांच्या माध्यमातून फार मोठं यश मिळालेलं आहे. आणि शिवसैनिक अत्यंत निष्ठेने जे काम करत आहे त्या कामाचं हे चीज आहे. आणि हे करत असताना खासदारही तुमचा, आमदारही तुमचा, ही जी पद्धत आहे ही बरोबर नाही. आम्ही ज्या वेळेला पदांची वाटणी करायची त्यावेळेला तुम्ही ही जागा लढवा, आम्ही ही जागा लढवतो. जर तुम्ही खासदारकीला निवडून आलेले आहात आणि त्यामध्ये शिवसैनिकांचा फार मोठा वाटा आहे तर या ठिकाणी ही जुन्नरची जी सीट आहे ही सीट शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मिळाली पाहिजे अशी या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि ही द्वेषाची मागणी या ठिकाणी माननीय उद्धव साहेबांच्या कानी गेली पाहिजे. आणि प्रत्येक गटातील हा आता सावरगाव धालेवाडी गटातला मेळावा आहे, आपल्या आताही जिल्हा परिषदेचे जे गट आहेत त्या सर्वांना आपण सांगायला पाहिजे या ठिकाणी आपापल्या गटामध्ये मेळावे घ्या, त्या मेळाव्यामधून कार्यकर्त्यांना जाग करा आणि त्या कार्यकर्त्यांच्या जागे होण्यामधून आपल्याला जी प्रमुख मागणी करायची, जर उद्या तुम्ही गाफील राहिले आणि जर उद्या तिकीट तुम्हाला नाही मिळालं तुम्ही काय कराल, म्हणजे तो एक इशारा जो आहे तुम्हाला तो त्या ठिकाणी इशारा द्यावा लागेल. आणि तो जर नाही दिला गेलं तिकीट आणि हे ते, कारण काल भोसरीमध्ये, आता मी पुण्यामध्ये राहतो, मला चांगलं माहिती आहे, ज्या बैठका होतात त्या त्या ठिकाणी जो तो आपापल्या गटाचा नेता पुढे करतोय, हा या पक्षातून आला, तो त्या पक्षातून आला. पण शिवसेनेमध्ये निष्ठेला महत्व दिलं जातं, शिवसेनेमध्ये कष्टाला महत्व दिलं जातं. आज गावामध्ये, प्रत्येक गावामध्ये शिवसैनिक जे निष्ठेने काम करतात, आज समोरच्या पार्ट्यांमध्ये म्हणजे समोरच्या पक्षाला आपण टक्कर देतोय, ही साधी गोष्ट नाहीये. पण हे करत असताना नेतृत्वाने बळ दिलं पाहिजे. या ठिकाणी आपला पदाधिकारी आला पाहिजे, या ठिकाणी जिल्हा परिषदचा सदस्य आला पाहिजे, या ठिकाणी पंचायत समितीचा सदस्य आला पाहिजे, इथं आमदारकी मिळाली पाहिजे. ही माफक अपेक्षा आहे आणि आपण ही अपेक्षा वरपर्यंत पोहोचवाल. आपण या.